ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. नवनाथ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भाग क्रमांक एक, शांततेकडे जाण्याची सुरुवात. रात्रीच्या वेळ म्हणजे देवाशी बोलण्याची सर्वात सुंदर वेळ असते. दिवसभराची गडबड, विचारांचा गोंधळ संपतो आणि मन आत वळतं. अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याने मन देवाच्या नावाने विरघळतं. ही साधना सोपी आहे, पण परिणाम खोल आहेत, कारण शरीर विश्रांतीमध्ये असतं आणि मनाला एका बिंदूवर एकाग्र होण्याची शक्ती मिळते. त्या क्षणी आपण आपल्याला आत्म्याशी बोलत असतो. हीच खरी साधना, शांततेतील संवाद. भाग क्रमांक दोन, नाम म्हणजे स्पंदन. नाम म्हणजे फक्त शब्द नाही, ती एक दिव्य कंपनशक्ती आहे. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः म्हटले की त्या कंपनातून चैतन्य वाहतं. अंथरुणावर पडून हे नाम घेताना शरीर थांबतं, पण आतल्या तरंगांना वेग मिळतो. आपण उच्च शक्तीच्या लहरींशी जोडले जातो. या स्पंदनांनी मनातील नकारात्मकता वितळते, मन शुद्ध होतं आणि आत्मा शांत होतो. अशा वेळी शरीर झोपतं, पण आत्मा जागा राहतो. हा अनुभव शब्दांच्या पलीकडचा असतो. भाग क्रमांक तीन, निद्रेमध्ये नामाचा प्रकाश. अनेकांना झोप न लागण्याची समस्या असते. विचार, चिंता, फोन, स्क्रीन, मन अस्थिर असतं. पण जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी नाम घ्यायला सुरुवात करता, तेव्हा झोप स्वतः येते. नाम म्हणजे मानसिक औषध. त्याच्या उच्चाराने मेंदू शांत होतो, हृदयाचे ठोका स्थिर होतो. जय नवनाथाय नमः असं म्हटल्यानंतर झोपल्यावर आत्मा निर्मळ अवस्थेमध्ये जातो. सकाळी उठल्यावर मन ताजंतवानं वाटतं. ही झोप फक्त विश्रांती नव्हे, ती आत्म्याशी पुनर्जन्म असते. भाग क्रमांक चार, अवचेतना मनाचा जप. अंथरुणावर पडून नाम घेतले की जप हळूहळू अवचेतना मनात उतरतं. पण आपण झोपतो गेल्यावर झोप चालू राहते. हेच नाव अवचेतनेच्या गाभाऱ्यामध्ये गुंजत राहतं. परिणाम असा की वाईट विचार, भीती, राग हे हळूहळू नाहीसं होतात. अवचेतन मन शुद्ध होतं म्हणजे आपोआप जीवनामध्ये सकारात्मकता येते. नाम हे फक्त देवाशी नाही, तर स्वतःच्या मनाशी सुसंवाद साधण्याचं साधन असतं. हळूहळू तुमचं मन नाममय होतं. भाग क्रमांक पाच, साधनेचा गुप्त क्षण. रात्री झोपण्यापूर्वी काही क्षण असे असतात जेव्हा आत्मा आणि विश्व यांचं बंधन सोल होतं. तोच क्षण साधनेचा असतो. त्यावेळी नाम घेतल्याने त्याचा परिणाम अनेक पटीने वाढतो, कारण मन अर्धवट झोपेच्या आणि जागेपणाच्या सीमेवरती असतं. त्या क्षणी देवाचं नाम घेतलं की आत्म्यावर अमिट छाप पडते. हा क्षण सूक्ष्म पण शक्तिशाली असतो. म्हणून संत म्हणतात, झोपण्यापूर्वीचं नाम हजार जागेपणाच्या जपाइतकं फळ देतं. भाग क्रमांक सहा, नाम म्हणजे देवाचं रूप. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा आपल्या प्रत्येक संवाद देवाशी साधला जातो. ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हटल्यावर श्री नवनाथ महाराजांच्या चैतन्य किरण आपल्याकडे येतात. मनात त्यांच्या अस्तित्व जाणवतं. अंथरुणावर पडून जप केल्याने शरीर स्थितील होतं आणि देवाचं रूप आत डोळ्यापुढे दिसू लागतं. तो प्रकाश, ती ऊर्जा, ती शांतता सर्व काही देवाचा स्वरूप असतं. अशा वेळी साधक झोपला तर त्याच्या आत्मा जागृत अवस्थेमध्ये असतो. ही खरी योगनिद्रा आहे. भाग क्रमांक सात, नकारात्मकता ऊर्जेचा नाश. झोपण्याआधी मनात असंख्य विचार असतात, काही भीती, काही अपराध, काही दुःख. पण नामस्मरण म्हणजे त्या सर्वांचा अंत. जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा ते जप आत्म्यातील अंधार दूर करतो. जसा सूर्य उगवला की सावल्या नाहीशा होतात, तसंच नाम आलं की नकारात्मकता संपते. हळूहळू मन निर्मळ होतं आणि झोपही पवित्र होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी उठल्यावर चेहऱ्यावरती तेज असतं, मनात प्रसन्नता असते. भाग क्रमांक आठ, झोप आणि साधना यांचा संगम. साधना म्हणजे नेहमी बसून किंवा मंदिरामध्ये करायची गोष्ट नाही. झोपेत जाण्याच्या क्षणीही साधना शक्य असते. अंथरुणावर पडून जप करणं म्हणजे शरीराला विश्रांती देणं, आत्म्याला जागं ठेवणं. या अवस्थेमध्ये शरीर झोपतं पण आत्मा नाम घेत राहतो. ही झोप तुमच्या दिव्य स्वप्न देऊ शकते. कधी कधी नवनाथ महाराजांचा स्पर्शही जाणवतो. म्हणून ही साधना गुप्त आणि अतिशय प्रभावी मानली जाते. भाग क्रमांक नऊ, मनावर नियंत्रण. अंथरुणावर पडून नाम घेतल्याने मनावर हळूहळू नियंत्रण येऊ लागतं, कारण विचारांची दिशा बदलते. बाह्य जगातून आतल्या जगाकडे. नाम ही मनाला थांबवण्याची किल्ली आहे. जप चालू असताना नवीन विचार निर्माण होत नाहीत, त्यामुळे मन स्थिर होतं. एखादं मन अस्थिर झालं की झोपही निर्मळ, शांत आणि आध्यात्मिक होते. ही स्थिती पुढे ध्यानात आणि समाधीत रूपांतरित होते. मनावरचं हे नियंत्रणही खऱ्या साधनेचा पाया आहे. भाग क्रमांक दहा, देवाशी जोडलेला स्वप्न जग. नाम घेत झोपल्याशिवाय अनेकांना स्वप्नात देवाचे दर्शन, प्रकाश किंवा आशीर्वाद अनुभवास येतात. हे फक्त कल्पना नाही, तर सूक्ष्म स्तरावरचा संवाद असतो. दत्त, नाथ, शिव यांचे स्पंदने त्या क्षणी साधकांच्या मनामध्ये उतरतं. त्यामुळे झोपेतही साधक सुरक्षित, समाधानी आणि आनंदी असतो. अशा झोपेत आत्मा प्रवास करतो, पण भय नसतं, कारण त्याच संरक्षणाचं नाम करतं. ही झोप म्हणजे आत्मिक प्रवासाची सुरुवातच असते. भाग क्रमांक अकरा, आरोग्यावर परिणाम. नामस्मरणामध्ये फक्त आध्यात्मिक नव्हे तर आरोग्यदायीही आहे. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर जप केल्याने श्वासोच्छ्वास मंदावतो, रक्तदाब कमी होतो, मेंदूत सेरोटोनिन वाढतं, म्हणजेच आनंदी हार्मोन्स तयार होतं. त्यामुळे ताण, नैराश्य, निद्रानाश यावर उपाय होतो. अंथरुणावर पडून नाम घेतल्याने झोप गाढ होते आणि शरीर आपोआप बरे होऊ लागतं. नाम म्हणजे सर्व रोगाचं औषध, कारण मन शांत असलं तर शरीरही निरोगी राहते. तर लक्षात ठेवा, मन शांत असलं तर शरीरसुद्धा तुम्हाला निरोगीपणा त्या ठिकाणी भासू शकतं. भाग क्रमांक बारा, नवनाथमय झोप. झोपताना ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हणत राहिलं तर ती झोप नवनाथमय होते. सकाळी उठल्यावर मन निर्मळ, हृदय हलकं वाटतं. या साधनेमुळे कर्मबंध हळूहळू वितळतात, कारण नाम घेताना आपण हळुवार झटकून टाकतो. नवनाथ हे सर्वत्र आहेत, ते तुमच्या अंतर्मनामध्ये वास करतात. त्यामुळे झोपताना घेतलेला जप म्हणजे थेट त्यांच्या शरणागतीशी व्रत, आणि जेथे शरणागती आहे तेथे भीती नसते, फक्त नवनाथाचं नाम असतं. भाग क्रमांक तेरा, सातत्याची गरज. ही साधना एक दोन दिवसात परिणाम देत नाही, सातत्य हवं. रोज रात्री अंथरुणावर पडल्यावर दोन मिनिटं तरी जप करा. शरीर थकलं असलं तरी मनाने देवाचं नाम घ्या. हळूहळू ही सवय बनेल. काही दिवसांनी तुम्हाला जाणवेल की विचार कमी होत आहेत, झोप स्वतः येते आणि दिवस अधिक शांत जातात. ही साधना आयुष्यभर करता येते, कारण नामस्मरणाला वेळ, ठिकाण, अवस्था याचे बंधन नसतं, फक्त श्रद्धा हवी. भाग क्रमांक चौदा, आत्मशांतीचा अनुभव. जेव्हा साधक या साधनेमध्ये रमतो तेव्हा त्याला जगातील सुख दुःख, जिणे जिंकणे हारणे हे गौण वाटू लागते, कारण आत्म्याची शांतता बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते. अंथरुणावर नाम घेतल्याने मन शुद्ध, बुद्धी, चित्त सर्व एकत्र येतात आणि आनंदाला विलीन होतात. हीच खरी शांती आहे. बाह्य जग बदलतं पण अंतर्मन स्थिर राहतं. हे अनुभवलेला साधक जगात राहूनही परमार्थाच्या मार्गावर चालत राहतो. भाग क्रमांक पंधरा, रात्रीच्या दिव्य साधना. रात्री झोपण्यापूर्वीच नामस्मरण हे परमसाधकाचं गुप्त रहस्य आहे. हा वेळ देवाशी थेट संवादाचा असतो. तुमचं शरीर झोपलेलं पण नाम चालू राहतं. दत्त, नाथ किंवा महादेव तुम्हाला आतून स्पर्श करतील. म्हणूनच आजपासून एक ठरवा, झोपण्याआधी किमान दहा मिनिटं ओम चैतन्य नवनाथाय नमः असं म्हणा. ही साधना तुमचं मन, कर्म आणि नशीब तीनही बदलून टाकतात, कारण रात्रीचं नाम म्हणजे आत्म्याचा खरा जागरण होय.